स्वामी समर्थांच्या पाच प्रमुख शिकवणी. नमस्कार मंडळी, आज आपण अशा दिव्य विषयावर बोलणार आहोत की ज्याला शब्दांनी बांधणं कठीण आहे. आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थ महाराजांच्या पाच प्रमुख शिकवणी, ज्या शिकवणींनी लाखो लोकांचे आयुष्य बदलले, अंधारात रस्ता दाखवला आणि माणसाला माणूस म्हणून उभं केलं. स्वामी समर्थ महाराज हे फक्त संत नव्हते, ते एक चैतन्य होते, एक ऊर्जा स्रोत जे आजही प्रत्येक भक्तांच्या हृदयात कार्यरत आहेत. स्वामी समर्थांच्या शिकवणीत केवळ अध्यात्म नव्हतं, तर तत्त्वज्ञान, मानसशास्त्र आणि व्यवहारज्ञानाचं एक विलक्षण मिश्रण होतं. नंबर एक, नामस्मरण, सर्वात शक्तिशाली साधना. स्वामी समर्थ म्हणतात, नाम करा, भावपूर्वक करा, सातत्याने करा. श्रीमंत असो वा गरीब, शिकलेला असो वा अडाणी, नामस्मरण सगळ्यांना शक्य आहे. स्वामी म्हणतात, मी फार काही नको, फक्त माझं नाव घ्या आणि घ्या प्रेमाने. आजची माणसं गुंतली आहेत मोबाईलमध्ये, सोशल मीडियामध्ये, पण फक्त दररोज काही मिनिटं जय जय स्वामी समर्थ म्हटलं तरी तुम्हाला बदल अनुभवायला लागतो. एकदा एका भक्ताने स्वामींना विचारलं, महाराज, तुमचं दर्शन कधी मिळेल? स्वामी हसले आणि म्हणाले, तू नाम घे, मी तुझ्यातच असेल. भाव हा सर्वात मोठा मंत्र आहे आणि नामस्मरण हे भावात भावाचं वाहन. नंबर दोन, गुरुसेवा, अहंकार मोडणारी शिकवण. स्वामी म्हणतात, गुरुसेवेविना काहीच प्राप्त होत नाही. गुरुसेवा म्हणजे मंदिरात झाडू मारणे नव्हे, ती म्हणजे मनाला झाडणं, गुरुचं बोलणं मनापासून ऐकणं.
पाळणं आणि पूर्णपणे समर्पण करणं. एक वेळ होती ज्यावेळी भक्त शेकडो किलोमीटर चालत फक्त स्वामींच्या आशीर्वाद घ्यायला यायचे. स्वामी विचारायचे, का आलास? भक्त म्हणायचा, सेवा करायला. आज आपण सेवा करतो तेव्हा मोबदल्यात अपेक्षा करतो, पण स्वामींची सेवा निस्वार्थ हवी, म्हणजे तीच खरी सेवा. स्वामींच्या अशा शिकवणीने आजही अनेक घरात कलह मिटले, नोकरीत अडथळे दूर झाले आणि जीवनात समाधान लाभले. नंबर तीन, शुद्ध भक्ती. कर्मकांड नव्हे तर अंतःकरण. स्वामी भक्ती मागतात, भक्तिभाव, पूजा नव्हे, भाव हवा. काही लोक स्वामींना दर गुरुवारी पेढे दाखवतात, अभिषेक करतात, पण रागवतात, इतरांशी उद्धट उद्धटपणे बोलतात. ही भक्ती नाही. स्वामी म्हणतात, डोळ्यांनी मला पाहू नका, हृदयाने अनुभवा. जो स्वामीवर पूर्ण विश्वास ठेवतो त्याच्या भक्तीत ताकद असते. जय जय स्वामी समर्थ ही घोषणा तुम्ही एकदाच जोरात म्हणा आणि तीच एक प्रकारची शक्ती बनते. हीच खरी शुद्ध भक्ती आहे. नंबर चार, सहनशक्ती. संकटामध्येही स्वामींचं स्मरण. स्वामी समर्थांनी अनेक भक्तांना संकटातून बाहेर काढलं, पण त्याआधी एकच परीक्षा घेतली, सहन करशील का? संकट आली तर पळू नका, स्वामींचा आधार घ्या. स्वामींची ही शिकवण म्हणजे आपल्याला कळतं की संकट टाळता येत नाहीत, पण पार करता येतात श्रद्धेच्या दोरीने.
एकदा एका भक्ताला मोठा वैराग्य आला. स्वामींनी त्याला फक्त इतकंच सांगितलं, झालं, बस आता, माझ्यावर सोड. पण तू डगमगू नकोस. हेच ते सहनशक्ती. पाच, पूर्ण श्रद्धा. अर्ध्यावर थांबू नका. अर्धी श्रद्धा म्हणजे अर्ध फळ. पूर्ण श्रद्धा म्हणजे पूर्ण कृपा. स्वामी समर्थ महाराज नेहमी म्हणत, मी तुमच्या पाठीशी आहे, पण तुम्ही माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवा. आज लोक देवाकडेही गॅरंटी मागतात, पण स्वामी सांगतात, विश्वास गाठ बांधून ठेव. विश्वास म्हणजे असं की तुम्ही डोळे मिटून चालत आहात आणि समोर खड्डा आहे की पूल तुम्हाला माहिती नाही, पण तुम्हाला खात्री आहे स्वामी सावरतील. या पाच शिकवणी म्हणजे जीवनाचे पाच दिवे. नामस्मरण मन शुद्ध करतो, गुरुसेवा अहंकार दूर करतो, शुद्ध भक्ती आत्म्याशी संपर्क करतो, सहनशक्ती जीवनाला ताकद देतो, पूर्ण श्रद्धा स्वामींच्या कृपेचा पात्र बनतो. हे पाच दिवे आपल्या जीवनात
लावा आणि बघा, अंधार
कुठेच राहणार नाही. जर तुमचं हृदय या ब्लॉगमधून स्पर्श झालं असेल, जर स्वामी समर्थांच्या शिकवणीने तुम्हाला अंतर्मुख केलं असेल, तर ही शिकवण लोकांपर्यंत पोचवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.